बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी गावात सकाळी 6 वाजल्यापासून सामाजिक तणाव आहे. बौद्ध समाजाने निळा झेंडा आणि कंपाऊंड त्या ठिकाणी उभा केलेला आहे. त्यासाठी महिलांनी उपोषण सुद्धा केलं आणि त्यानंतर झेंडा कायम होता. पण गावातील समाजकंटकीय प्रवृत्तीच्या काही लोकांनी काही दिवसांपासून गोंधळ घालायला सुरुवात केलेली आहे. या संदर्भात सगळे अलर्ट. मी स्वतः या उपोषणाला भेट द्यायला गेलो होतो तेव्हा SPंना दिले होते, जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते की या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण होणारं वातावरण वाढत चाललंय, आपण यात गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. खैरलांजीसारखी, परभणीच्या संविधान विटंबनेसारखी घटना घडू नये, राज्याचा कायदा व सुव्यवस्था वेठीस धरला जाऊ नये, यासाठी जे काही समाजकंटक आयडेंटिफाय झालेत त्यांची चौकशी करा, त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करा. पण यात कसलीही भूमिका पोलिसांनी घेतली नाही आणि आज त्या गावामध्ये झेंड्यांवरून सामाजिक तणाव निर्माण झालाय, दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. बुलढाण्याच्या पोलीस अधीक्षकांना मी आवाहन करतोय, मागणी करतोय की तात्काळ या गावामध्ये आपण स्वतः धाव घेतली पाहिजे, पोलिसांची कुमक वाढवली पाहिजे, बौद्ध वस्तीला संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये झेंडा काढण्याचं किंवा त्या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचं ज्या ज्या समाजकंटकांनी काम केलं त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. हे जर थांबवलं नाही तर तिथं सध्या सुद्धा दंगलीसारखी स्थिती निर्माण झालेली आहे. कमी प्रमाणात राहणारा बौद्ध समाज भयभीत आहे. त्यामुळे आता तरी पोलीस अधीक्षकांनी भूमिका घ्यावी. 5-10 पोलीस पाठवलेत, लोक त्या ठिकाणी दिसत आहेत, 200-100च्या घोळक्यानी लोक उभा आहेत. त्यामुळे तात्काळ या वेणी गावामध्ये पोलीस अधीक्षकांनी धाव घ्यावी. दुर्दैव हे की खरात हे आमदार आहेत बौद्ध समाजाचे, मेहकर लोणारचे, आणि त्यांनी याच्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे.
या गावामध्ये शांतता राखावी, सामाजिक सलोखा राखावा, बौद्ध सुरक्षित व्हावेत, अल्पसंख्याक राहणारा वर्ग सुरक्षित व्हावा, यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. पण ते घेताना दिसत नाहीत, हे दुर्दैव आहे. मी अपेक्षा करतो की आता तरी त्यांनी तात्काळ या गावाकडे धाव घेतली पाहिजे. समाज बांधवाला मी आव्हान करतोय की आपल्याकडे गांभीर्याने आमचं लक्ष आहे. त्या ज्या <clears throat> पोलिसांकडे सुद्धा PI कडे आम्ही भूमिका घेतलेली आहे आणि आता सुद्धा याच्यावरती लक्ष देऊ नयेत. लवकरात लवकर SPनी भूमिका घ्यावी अशी आता मी अपेक्षा बाळगतो. नाही भूमिका घेतली आणि काही समाजाची हानी झाली, दंगल त्या ठिकाणी निर्माण झाले आणि राज्याचा कायदा व सुव्यवस्था निर्माण झाल्यास याला सर्वस्वी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक हे जबाबदार असतील, कारण त्यांना सगळी घटनेची जाण असताना पोलीस अधीक्षक, DYSP आणि जिल्हाधिकारी हे गप्प का बसले हा शेवटपर्यंत प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे इथं अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. समाज बांधवांनी शांतता बाळगावी. आमचं तुमच्याकडे लक्ष आहे, घाबरून जाऊ नका, तुम्ही एकटे नाहीत. लवकरच मी त्या ठिकाणी तुम्हाला भेटायला सुद्धा येणार आहे. जय भीम.